नमस्कार श्रोते हो, मी Gitanjali Khairnar आपल्यासमोर घेऊन येत आहे छानशी कविता. कवितेचं नाव आहे घे उंच भरारी. घे उंच भरारी तुला आकाशही पडेल ठेंगणे. घे उंच भरारी तुला आकाशही पडेल ठेंगणे. निखाऱ्यातही उमलेल सखे कर्तृत्व तुझे देखणे. निखाऱ्यातही उमलेल सखे कर्तृत्व तुझे देखणे. हळुवार तुझ्या भावनांना बांध यशोगाथेचे भिंत. हळुवार तुझ्या भावनांना बांध यशोगाथेचे भिंत. डगमगू नकोस पूर्व यातनांनी. डगमगू नकोस पूर्व यातनांनी. नको करू गतकाळाची खंत. नको आता स्वतःला उगीच रोखणे. नको आता स्वतःला उगीच रो रोखणे. घे उंच भरारी तुला आकाशही पडेल ठेंगणे. येतील उन्हाळे कितीतरी तुझे मनोबल जाळायला. येतील उन्हाळे कितीतरी तुझे मनोबल जाळायला. तू मात्र जल होऊन जा सामोरी, हो उभी आता लढायला. तू मात्र जल होऊन जा सामोरी, हो उभी आता लढायला. थांबव आता अपराध स्वकीयांचे सोसणे. थांबव आता अपराध स्वकीयांचे सोसणे. घे उंच भरारी तुला आकाशही पडेल ठेंगणे. आठवांचा आसवांचा पाऊस नको पाळूस तुझ्या वाटेत आता. आठवांच्या आसवांचा पाऊस नको पाडू तुझ्या वाटेत आता. फक्त पुढे चालत रहा तरच भेटत जातील वाटा. फक्त पुढे चालत रहा तरच भेटीत भेटत जातील वाटा. आपोआपच थांबेल दुर्जनांचे सोंग तुझ समोर मांडणे. आपोआपच थांबेल दुर्जनांचे सोंग तुझ समोर मांडणे. घे उंच भरारी तुला आकाशही पडेल ठेंगणे. निखाऱ्यातही उमलेल सखे कर्तृत्व तुझे देखणे. निखाऱ्यातही उमलेल सखे कर्तृत्व तुझे देखणे. धन्यवाद.